nondani v mudrank shulk विभागांतर्गत दोनशे शहाऐंशी जागांसाठीची गड्ड संवर्गातील शिपाई पदासाठीची भरती प्रक्रिया पूर्ण होऊन एक महिना पूर्ण झालेला आहे. पाहू शकता गेल्या आठ जुलै दोन हजार पंचवीसला परीक्षा पूर्ण झाल्या होत्या आणि आज आठ तारीख आहे, आठ ऑगस्ट. पाहू शकता एक महिना पूर्ण झाला आहे. निकाल कधीपर्यंत येऊ शकतो या संदर्भातली एक नवीन अपडेट आपल्याकडे आलेली आहे, प्राप्त झाली आहे. तर या अपडेटनुसार इथे पाहू शकता आर टी आय जो आहे माहितीच्या अधिकारान्वये जी माहिती आपण प्राप्त करण्यासाठी मागवणे मागवण्यात आली होती, तर या माहितीच्या अधिकारान्वये आर टी आय अन्वये एकूण किती उमेदवारांनी परीक्षा दिली आहे याची आकडेवारी उपलब्ध झाली आहे. टोटल आकडेवारी ही आपल्याकडे प्राप्त झाली आहे. तर पाहू शकता या अगोदरच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण परीक्षा होण्यापूर्वी, एक्झाम होण्यापूर्वी आपण चेक केलं होतं, आपण पाहिलं होतं की एकूण किती उमेदवारांनी अर्ज केले होते आणि प्रत्येक प्रवर्गानिहाय किती अर्ज आले होते, प्रत्येक प्रवर्गासाठी कॅटेगरीसाठी किती कॉम्पिटिशन, किती स्पर्धा होती. तर यामध्ये S C, S T, V J A, N T B, N T C, N T D, S B C, S E B C, O B C, E W S, open आणि टोटल एक लाख एकोणीस हजार पाचशे चाळीस इतके अर्ज एकत्रितपणे अर्ज आलेले होते. आता नवीन आर टी आय जो आहे, नवीन राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट म्हणजेच माहितीच्या अधिकारान्वये एकूण किती उमेदवारांनी एक्झॅक्टली परीक्षा दिले, तर पाहू शकता एक लाख वीस हजार तब्बल आपण पकडले जवळजवळ, तर एक लाख वीस हजार आणि अर्ज केलेल्या याच्यामध्ये जी आकडेवारी आहे पाहू शकता प्राप्त झाली आहे. माहितीच्या अधिकारा अन्वये दोन हजार पाच अन्वये माहिती मिळण्याबाबत हा अर्ज करण्यात आला होता. आपण संदर्भित कार्यान्व अर्जान्वये मागणी केलेल्या माहितीबाबत आपणास खालीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. पाहू शकता मुद्दा यामध्ये पाहू शकता एक जुलै ते आठ जुलै दरम्यान झालेल्या nondani v mudrank shulk विभागाच्या गड्ड संवर्गातील परीक्षेत नोंदणी केलेल्या उमेदवारांपैकी किती उमेदवारांनी परीक्षा दिली आहे आणि याचा त्यांच्या प्रवर्गानुसार आकडेवारीनुसार जाहीर करावी ही विनंती पाहू शकता. तर यामध्ये प्रवर्गानुसार एकूण कोणत्या प्र कॅटेगरीसाठी किती उमेदवारांनी परीक्षा दिली आहे याची माहिती जे अर्जदार आहेत त्यांनी मागवली होती, तर आपण मागवली होती. तर पाहू शकता काय माहिती अभिप्राय प्राप्त झाला आहे. तर यानुसार आपण मागणी केलेल्या मुद्द्यांबाबत कळवण्यात येते की पहिला जो मुद्दा आहे एक ते आठ जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या गड्ड संवर्गातील परीक्षेत नोंदणी केलेल्या उमेदवारांपैकी चौऱ्याऐंशी हजार आठशे सत्तेचाळीस उमेदवारांपैकी उमेदवारांनी परीक्षा दिली आहे. तथापि प्रवर्गानुसार ही आकडेवारी जी आहे ही प्राप्त झाली नाही आहे. म्हणजे प्रवर्गनिहाय कोणत्या कॅटेगरीसाठी एकूण किती उमेदवारांनी परीक्षा दिली याची आकडेवारी प्राप्त झाली नाही आहे. परंतु पाहू शकता एक लाख वीस हजार तब्बल पहिले जे आहे अर्ज केलेले एक लाख एकोणीस हजार होते आणि त्याच्यामध्ये जो आकडा कमी झाला आहे चौऱ्याऐंशी हजार आठशे सत्तेचाळीस, म्हणजे आपण जर अंदाजित पकडलं चौऱ्याऐंशी हजारमधून पाहू शकता एकूण जवळजवळ सोळा आणि त्याच्यानंतर एकोणीस, म्हणजे भरपूर जवळजवळ पंचवीस दहा पस्तीस हजार जवळजवळ उमेदवार जे आहेत या पस्तीस हजार उमेदवारांनी जी परीक्षा आहे ती दिली नाही आहे, म्हणजे ग परीक्षेसाठी गैरहजर राहिलेत. तर हा मोठा आकडा आहे. पाहू शकता तीस हजारपेक्षा जास्त उमेदवार परीक्षेसाठी गैरहजर राहिलेत आणि परीक्षा दिली नाही. आणि जी कॉम्पिटिशनची स्पर्धा आहे आता राहिली चौऱ्याऐंशी हजार उमेदवार, चौऱ्याऐंशी हजार उमेदवारांमध्ये पाहू शकता प्रत्येक प्रवर्गानिहाय पुन्हा कमी होतील. तर चौऱ्याऐंशी हजार उमेदवारांमध्ये ही कॉम्पिटिशनची स्पर्धा आहे दोनशे शहाऐंशी जागांसाठीची ही असणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याकडे ही आकडेवारी जी आहे नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग गड्ड संवर्गातील शिपाई पदासाठीची ही उपलब्ध झाली आहे. तर या पद्धतीने आपण पाहिलं. आता महत्त्वाची अपडेट म्हणजे निकाल हा कधीपर्यंत लागू शकतो. आपण या अगोदरसुद्धा सांगितलं आहे की I B P एसद्वारे जो निकाल आहे हा जाहीर केल्यानंतर पाहू शकता एकदा का परीक्षा झाली की परीक्षा झाल्याच्या नंतर न पंचेचाळीस दिवसांच्या आत हा जो निकाल आहे हा निकाल I B P एसद्वारे जे अधिकृत जे नोंदणीकृत म्हणजे संबंधित जे विभाग असतो ज्या विभागाची परीक्षा घेण्यात आली आहे त्या विभागाच्या विभागाकडे सोपवण्यात येतो. आता पाहू शकता पंचेचाळीस दिवस पूर्ण झाले नाही आहेत, तर पंचेचाळीस पूर्ण दिवस पूर्ण झाल्यानंतर हा निकाल जो आहे I B P एसकडून हा निकाल पुढे जो आहे नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाकडे पाठवण्यात येईल आणि त्यानंतरनं नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागावर डिपेंड आहे, अवलंबून आहे की त्यांना त्यांचा निकाल हा कधीपर्यंत जाहीर करायचा आहे. आता आपण अंदाजित पाहिलं की कधीपर्यंत नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग निकाल जाहीर करू शकतो, तर तुम्ही इथे पाहू शकता आठ ऑगस्ट जे आहे एक महिना पूर्ण होत आहे. आठ ऑगस्ट नंतर तुम्ही पाहू शकता इथून जर मोजले तुम्ही एक दोन तीन चार पाच आहे सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा, तेवीस तारखेपर्यंत पंधरा पंचेचाळीस दिवस पूर्ण होत आहेत. आणि त्याच्यानंतर पाहू शकता त्यानंतर ना गणेशोत्सव सुरू होत आहे. तर गणेशोत्सवाच्या काळामध्ये निकाल जो आहे लागणं थोडं कठीण वाटत आहे, त्यामुळे पाहू शकता हा निकाल जो आहे पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा कदाचित जाऊ शकतो, सप्टेंबरमध्ये लागू शकतो किंवा ऑगस्टमध्ये त्याच्या अगोदर सुद्धा निकाल जो आहे जाहीर केला जाऊ शकतो. तर जास्त शक्यता कोणत्या गोष्टीची आहे ते पाहू शकता. जास्तची शक्यता आहे की याच महिन्यामध्ये चोवीस पंचवीस तारखेपर्यंत किंवा त्याच्या अगोदरच जो निकाल आहे हा I B P एसद्वारे जाहीर केल्यानंतर त्याच्यानंतर लगेचच नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग जाहीर करू शकतं, कारण त्यांच्याकडून आकडेवारी प्राप्त झाली आहे चौऱ्याऐंशी हजार आठशे सत्तेचाळीस उमेदवारांनी अर्ज दिलाय. याचाच अर्थ पाहू शकता I B P एसकडून ही माहिती त्यांना प्राप्त झाली आहे. I B P एसकडून त्यांना निकाल कदाचित लवकरसुद्धा प्राप्त होऊ शकतो आणि निकाल जर त्यांच्याकडे लवकर प्राप्त झाला तर याच महिन्यामध्ये निकालसुद्धा जाहीर केला जाऊ शकतो. कटऑफ संदर्भात सुद्धा आपण या अगोदर डिटेलमध्ये व्हिडिओ केलेले आहेत, तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर सेफ स्कोर किती असेल या संदर्भात सुद्धा आपण या अगोदरच माहिती प्राप्त म्हणजे आपण सांगितलेली आहे. आता पाहू शकता एक लाख वीस हजार उमेदवार होते त्यावेळेला आपण सांगितलेलं कट ऑफ आणि चौऱ्याऐंशी हजार आठशे सत्तेचाळीस उमेदवार. आता आपण सांगत आहे कट ऑफ थोडा कमी येऊ शकतो, तर एकशे साठ, एकशे पासष्ट, एकशे पन्नासपर्यंत कट ऑफ जो आहे हा लागण्याची शक्यता आहे. या संदर्भात I B P S G आहे, I B P S आपल्याला वाटतं की आपण परीक्षा दिल्यानंतर I B P एसचा जो पॅटर्न आहे, काठिण्य पातळी आहे, असं वाटतं सोपा पेपर आहे, एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे ऐंशीपर्यंत जाऊ शकतो. पण त्याच वेळेला I B P S नंतर जेव्हा निकाल जाहीर केला जातो तेव्हा तेच उमेदवार एकशे पन्नास ते एकशे साठच्या दरम्यान येतात, त्यामुळे कट ऑफ जो आहे कदाचित कमीसुद्धा लागू शकतो. तर I B P एसचा एक्झॅक्ट कट off सांगणं खूपच कठीण आहे. या संदर्भात आपल्याला लवकरच कळून येणार आहे. निकाल जो आहे याच महिन्यामध्ये लागण्याची शक्यता आहे. या संदर्भात चौकशीसाठी नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाला संपर्क केला असता त्यांचा संपर्क क्रमांक बंद दाखवला किंवा कॉल लागला नाही आहे, तर आपण पुन्हा एकदा प्रयत्न करणार आहोत आणि या संदर्भात जी काही महत्त्वाची अपडेट मिळेल ती सगळ्यात पहिल्यांदा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच, मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.